गेल्या आठवड्याभरापासून राज्यात पावसाने थैमान घातले आहे. वीर, भाटघर तसेच ujani, सोलापूर जिल्हा व पुणे नगर यांना उपयोगी पडणारी बहुतांश धरणे यामुळे प्रभावित झाली आहेत. पावना, कासारसाई, टेमघर, पानशेत, खडकवासला येथून मोठ्या प्रमाणात विसर्ग दौंड मार्गे ujani जलाशयात दाखल होत आहे. लोणावळा, पुणे, घाटमाथा तसेच ujani लाभक्षेत्रात पावसाने मोठ्या प्रमाणात बॅटिंग केल्यामुळे याचा फायदा सोलापूर जिल्ह्यातील जलदायिनी असणाऱ्या ujani धरणास होत आहे. सर्वत्र झालेल्या पावसाचा परिणाम म्हणून वीर धरणामध्ये 60,000 क्यूसेक्स विसर्ग करण्यात आला होता. या कारणामुळे वीर धरणातून नीरा नदीपात्रात विसर्ग सोडण्यात येत आहे. तेच पाणी आज चंद्रभागा पात्रात मिसळण्यास सुरुवात होत आहे. त्यामुळे पंढरपुरातील ऐतिहासिक असा दगडी पूल पाण्याखाली गेला आहे. आज सकाळच्या ujani धरण अपडेटनुसार ujani धरण 24 तासात तब्बल 25% भरलेला आहे. काल सकाळी -2 असलेले ujani धरण आज 25% भरलेले असल्याने शेतकरी वर्गातून समाधान व्यक्त करण्यात येत आहे.